उदगीर नगरपरिषद व पोलीस प्रशासनाच्या वतीने शहरातील दुकानासमोरील व मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेण्यात आली असून याची सुरुवात आज नववर्षाच्या मुहूर्तावर करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून याची सुरुवात करण्यात आली असून शहरातील अतिक्रमण काढण्यात येणार असल्याची माहिती नगरपरिषद व पोलीस प्रशासनाच्या वतीने यावेळी देण्यात आली. गेल्या अनेक दिवसापासून उदगीर शहरामध्ये वाहतुकीची समस्या ही प्रशासनाच्या डोक्याची खुराक बनली असून त्यावर तोडगा काही निघत नव्हता. शहरात वाहतूक जाम होण्याची समस्या ही मोठ्या प्रमाणात वाढली होती. सध्या साध्या पादचाऱ्यांना जाणेसुद्धा अवघड झाले होते. सायंकाळी 5च्या नंतर ज्येष्ठांना वाहनातून असेल किंवा चालत असेल हे जाणेसुद्धा कठीण झाले होते. ही बाब वेळोवेळी प्रशासनाच्या लक्षात आणूनसुद्धा प्रशासन याकडे डोळेझाक करत होते. मात्र काही दिवसापूर्वी उदगीर शहरातील काही मान्यवरांनी यासंदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल या लोकप्रतिनिधींना या संदर्भात माहिती देऊन शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात यावी व यासाठी चर्चा करण्यात आली. यावर बोलताना शहरातील वाढलेली अतिक्रमणे हे मुख्य अडथळा असून हे अडथळा दूर करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने की काय आज 1 जानेवारीच्या मुहूर्तावर प्रशासनाने ही मोहीम हाती घेऊन शहरातील दुकानासमोरील व रोडवरील अतिक्रमणे हटवण्यास सुरुवात केली आहे. असं असलं तरी पक्की अतिक्रमणे काढल्याशिवाय शहरातली वाहतूक व्यवस्था ही सुरळीत होणार नाही हे मात्र नक्की. जोपर्यंत शहरातील मुख्य रहदारीच्या ठिकाणावरील पक्की अतिक्रमणे हटवली जाणार नाहीत तोपर्यंत हा प्रकार चालतच राहणार आहे. प्रशासनाने काढायचे, पुन्हा या ठिकाणी अतिक्रमणं करायची, सोम्या गेला की गोम्या या त्याच ठिकाणावर येणार, फक्त जाग्यावरचा माणूस बदलणार, हीच प्रथा आजपर्यंत चालत होती आणि याही पुढे चालत राहील. कारण राजकारण्यांना हाताशी धरून ह्या सर्व गोष्टी शहरात घडत असतात. एखाद्याला जर प्रशासनाने दाबले तर राजकारण्याचा सहारा घेऊन अतिक्रमणधारक राजरोसपणे वावरत असल्याची चर्चा यावेळी अतिक्रमण काढतेवेळेस नागरिक करत होते.